नमस्कार. अर्णव ईश्वरीवरती खूपच चिडलेला असतो. तर इकडे सुप्रिया ईश्वरीला समजवत असते. सुप्रिया ईश्वरीला म्हणते, ईशू बाळा, जर का अर्णवचं त्या मुलीवरती प्रेमच नसेल, त्या मुलीशी त्याला लग्नच करायचं नसेल, तर तू जबरदस्ती करून काय उपयोगाचं? बाळा, तूच समजून घे. असं जबरदस्ती करून जर का कोणतं प्रेम जिंकता आलं असतं तर सगळंच काही मिळवता आलं असतं, असं नाही का वाटत? बाळा, ते काही नाही. तू जाऊन आत्ताच्या आता अर्णवची माफी माग आणि त्याला सांग की अर्णव सर, मी चुकले, मी असं वागायला नको होतं. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, हो आई, मी असंच करेन. खरं तर मला आता कळून चुकलंय, सगळं काही माझ्या लक्षात आलंय. आता लवकरात लवकर मी सगळ्याच गोष्टी नीट पार पाडेल आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, जा तू त्याची माफी माग, म्हणजे सगळं काही नीट होईल. तेव्हा शेवटी सुप्रियाचं बोलणं ऐकून ती अर्णवच्या घरी आलेली असते. त्यावेळेला अर्णव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच आजी अर्णवला बोलते, अर्णव काय झालंय? अर्णव, तू तर डेटवर गेला होतास ना, तर तू परत का आलास? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, पुरे झाला, पुरे झालं. मुळात तुमचं काय चालू आहे ना तेच मला कळत नाही. असं का वागताय तेच मला समजत नाही. प्लीज हे सर्व आत्ताच्या आता थांबवा, कारण मुळात तुमचं वागणं चुकीचं आहे असं मला वाटतं. तुम्ही असं वागून काय सिद्ध करताय देव जाणे, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीमध्ये कुणाचीही साथ देणार नाही आणि मला आता या गोष्टीपर्यंत विषय वाढवायचा नाही. तेवढ्यात लगेच तिथे ईश्वरी आलेली असते आणि ईश्वरी मोठ्याने बोलते, अर्णव सर, अर्णव सर, मला माफ करा, माझं चुकलं. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, पुरे झाला ईश्वरी, खरं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही ईश्वरी, कारण तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. ईश्वरी मोठ्याने बोलते, अर्णव सर काय झालंय? तुम्ही का चिडताय? अर्णव सर प्लीज शांत व्हा. तुम्ही जे काही चिडताय ते योग्य चिडत नाही आहात. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तू नाही आहे मला सांगायचं मी कसं राहायचं आणि कसं नाही ते. मुळात तुझी हिंमतच कशी झाली ग माझ्याशी या भाषेत बोलायची? तू का माझ्याजवळ बोलतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, पुरे झालं अर्णव सर, तुम्हाला काय झालंय तेच मला कळत नाही. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, प्लीज हे सर्व थांबवा, कारण मला तर या मुलीशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, काय झालंय, प्लीज हे सर्व थांबवलं तर बरं होईल. तेव्हा अर्णव बोलतो, तू तर काही बोलूच नकोस आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. आणि खरं सांगू का, आता तर मला या विषयावर बोलायचंच नाही. त्यावेळेला मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी उद्यापासून तू या घरात आजीची काळजी घेण्यासाठी यायची गरज नाही, मी तुला कामावरून काढून टाकतोय. आणि खरं सांगायचं तर आता मला या विषयावर बोलायचं नाही. त्यावेळेला मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ईश्वरीला खूपच राग आलेला असतो आणि ईश्वरी मोठ्याने बोलते, अर्णव सर तुम्ही काय करताय कळतंय का? तेव्हा मात्र ईश्वरी चिडताच अर्णव बोलतो, गप्प बस, माझ्याशी वाद घालायचा नाही. खरं सांगायचं तर मुळात मला या विषयावर बोलायचंच नाही. आता जर का तू हा विषय थांबवलास तर बरं होईल. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे अर्णव सर, तुम्हाला मला कामावरून काढून टाकायचं आहे, ठीक आहे काढून टाका, मला काहीच फरक पडत नाही. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, हे बघा लक्षात ठेवा एक गोष्ट आणि ती ही शेवटची, अर्णव सर जोपर्यंत आजी मला कामावरून काढून टाकत नाही तोपर्यंत तरी मी इथून कुठेच जाणार नाही म्हणजे नाही. आणि प्लीज आता या विषयावर मला बोलायचं नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते आणि ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला काहीच ऐकायचं नाही, तुम्ही काय तो निर्णय घ्या आणि तोही शेवटचा. तेव्हा मात्र काहीच न बोलता अर्णव तिथून निघून जातो. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, आजी बघितलं, मी तुम्हाला सांगत होते ना आजी, हे करणं चुकीचं आहे.
खरं सांगायचं तर तुम्ही प्लीज नीट विचार करा. तेव्हा लगेच आजी बोलते, मला कळतंय ईश्वरी, तुला खूप राग आलाय, तुला समजतंय. त्यावेळेला ईश्वरी बोलते, नाही ना, तुम्हाला नाही समजत आहे माझ्या मनाची काय घालमेल झाली ती. तुम्हाला जर का समजली असती आजी तर तुम्ही असं वागलाच नसतात. तुमच्यामुळे हे सर्व घडतंय आजी, तुमच्यामुळे. प्लीज आजी समजून घ्या. त्यावेळेला लगेच आजी बोलते, ईश्वरी मी मुद्दामून हे सर्व नाही केलं गं. मला सुद्धा असंच वाटलं होतं कदाचित तो मला समजून घेईल, पण नाही, तो तर मला समजून घेतच नाही आहे. तो स्वतःचं तेच खरं करतोय आणि मला तर आता या विषयावर बोलायचंच नाही. खरं सांगायचं तर मला आता हा विषय इथल्या इथे बंद करायचा आहे. आणि खरं सांगू का, हा विषय जर का इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते आणि ती तिथून निघून जाते. त्यावेळेला अंजली बोलते, बघितलंस आजी काय झालं, शेवटी सगळं होत्याचं नव्हतं झालं. आजी म्हणूनच मी तुला सांगत होते नको असं करूस, पण तू ऐकलं नाहीस. अगं अर्णवचं त्या लावण्यावरती प्रेमच नाही तर तो तिच्याशी लग्न का करेल? अगं तू का समजून घेत नाहीस? तुला का कळत नाही तू काय वागतेस ते? आजी प्लीज जरा तरी विचार कर. मुळात मला तुझ्या वागण्याचा त्रास होतोय आजी. तेव्हा लगेच आजी बोलते, पुरे झालं, पुरे झालं, येता जाता मला बोलायची गरजच नाही. अगं मी काही चिंटूसाठी काही वाईट विचार करते का? त्यावेळेला लगेच अर्णवचे मामा बोलतात, खरं सांगू का आई, तू वाईट विचार नाही करत, पण तू त्याच्या मनाचा सुद्धा विचार करत नाहीस. अगं त्याला ईश्वरी आवडते, त्याच्या डोळ्यातून दिसतंय. तेव्हा लगेच आजी बोलते, पण ईश्वरीची पत्रिका त्याच्याजवळ जुळतच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णवचा राग ईश्वरी कायमचा घालवू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.